Lay Awadtes Tu Mala.
Sanika, हे जगातला पहिला नवरा असेल ना ग, जो स्वतःच्या बायकोला लग्नाच्या दिवशी खोटं मंगळसूत्र घालत. लई सॉरी ग, पण मी एवढंच करू शकतो तुझ्यासाठी.
माझ्यासाठी आधीच तू एवढं केलंयस, त्यामुळे कुठल्याही दागिन्यापेक्षा ना मला तू महत्वाचा आहेस. तूच माझा लाख मोलाचा दागिना.
कुठे गेले सानिका? बोला, कुठं गेले सानिका? मगाशी त्या रद्दीवाल्याला बोलवून तुम्ही तिला पळून जायला मदत केलीत ना? खर तर मगाशीच माझ्या ध्यानात यायला पाहिजे होतं ते. ठीक आहे, नका सांगू, पण जाऊन जाऊन जाणार कुठे ती? ती कुठं बी गेली ना, तिला मी बरोबर हुडकून काढीन, ध्यानात ठेवा.
बाप्पा, सरकारवरची सगळी विघ्न दूर कर.
बाप्पा, सानिकाला सुखात ठेव.
आता का गप्पा?
पप्पा, त्या दोघांना बी आपल्या माणसाने गणपतीच्या देवळात बघितलंय. मला वाटतंय ती दोघं लग्न
मी जिवंत असूस तर हे होऊच देणार नाही.